घोषित केला जातोय आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी बाजी शारदुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि सोबत पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजचं कदमवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी मंडळ आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली पलवान सचिन शेठ चव्हाणवाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विनोद दादा चव्हाणवाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्या सोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव पठानसे तळेगाव यांचा लक्ष एकतीस एकतीस आणि रायफल आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला सुंदर असं महाराष्ट्र घेऊन ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागरशेठ खानवेल होगाव पुणे तेहतीस शून्य तीन राहुल पवार अनोडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागरशेठ खानवेल होगाव पुणे राहुल पवार अनोडे प्रसाद पवार अनोडे यांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला किसन शेट शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील सहा नंबर चे आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला क्रमांक गाडी मयूर कदम या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम करण गुनवरे साहेब राजेवाडी आरोही करण साहेब गुणावत यांचा मल्हार आणि राजवाडी जालना आणि मल्हार आजच्या मैदानातील पाच नंबर चे मानकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला कदमवाडी करांचा भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसाद कार्तिके अजय जाधव खले बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेला आणि मनोहर चव्हाण करोडी छत्रपती विकास गायकवाड करंजीपूर यांचा हिंद केसरी लखन लखन आणि दिवान्या आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी आजच्या मैदानात तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त महादर्शनाखाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी प्रियांक अनंत यांचा तांडवानी त्याच्यासोबत पळाला प्रियांक अनंत तारेकर मानगार विजय कबले शिरवळ वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव यांचं वादळ वादळ आणि आजच्या मैदानामध्ये मैदाना दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीत नाही इथं जीतच झाली परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये काटा किर अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वरून गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी श्री दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्प धोनी आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्य उर्मिला ताई मानिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्निकेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा खंदूर कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेडकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा आजच्या मैदातील महाराष्ट्र केसरी एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी गाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन